तुमची देखील अशा प्रकारची साडी आहे का ज्याच्यामध्ये अशा छान शिमर्स आहेत, न्यूड कलर आहे किंवा न्यूड कलर नसेल वेगळा कुठला तरी कलर आहे आणि शिमरी आहे. तुम्हाला असं वाटतंय की आपण एक छान मॉडर्न साडी जी आहे की छान अशी शिमरची साडी जी आहे तिला छान स्टाईल करावं. आता ते कसं स्टाईल करायचं किंवा त्याच्यावरती makeup कसा करायचा हे आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. मुळात म्हणजे आपण ह्याला घरच्या घरी करू शकतो. काही मुलींचं असं असतं की मला पार्लरवाल्यांकडून करून घ्यायचा नाहीये makeup, कारण ते खूप वाईट वाईट करतात. आपल्याला नॅचरल सटलसा makeup करायचा आहे आणि माझा मलाच makeup करायचा आहे. कारण काय होतं, नॉर्मल एंगेजमेंटचा makeup देखील नॉर्मल जे पार्लरवाले असतात ना ते देखील 6-6 हजार रुपये चार्ज करतात. यापेक्षा आपणच घरच्या घरी कसं रेडी होऊ शकतो हे तुमच्यासोबत मी शेअर करते. सो ही जी साडी आहे ती मी घेतली आहे मीशोवरून. खूप सुंदर साडी आहे आणि हा ब्लाऊज जरा वेगळा आहे because of मी मीशोवरूनच घेतलाय. फक्त ह्या साडीवरचा मला ब्लाऊज शिवायला एवढा टाइम नव्हता, सो म्हणून मी याला स्टाईल केलंय. पण ह्या साडीवरचा ब्लाऊज साधारणतः तुम्हाला मी दाखवते कसा आहे. सो अशा प्रकारचाच याला पूर्ण शिम्यार असलेला ब्लाऊज साडीवरती मिळतोय, त्यामुळे तुम्ही तो घालू शकता, वेअर करू शकता, साडी नेसू शकता छान आणि खूप सुंदर दिसू शकता. ही साडी साधारणतः 1900 रुपयाची आहे, त्यामुळे खूप मस्त एंगेजमेंट लुक आहे, पार्टी लुक आहे. तुम्ही कोणाच्या लग्नाला चाललात, रात्रीचं लग्न आहे तर ही साडी खूप मस्त आहे. सो तुम्ही अशा टाईपमध्ये कसा makeup लुक करू शकता हे तुमच्यासोबत शेअर करते. सगळ्यात पहिलं म्हणजे जर चॅनलवरती नवीन असाल तर मेक शुअर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि केलं असेल तर thank you so much. आता वळूया आपल्या व्हिडिओकडे. makeup सुरू करायच्या आधी सगळ्यात आधी काय करायचं असतं बरं, तर आपल्याला आपला स्किन केअर करून घ्यायचं. छान फेस वॉश करायचा, टोनर लावून घ्यायचा, मॉइश्चरायझर लावून घ्यायचं, सनस्क्रीन लावून घ्यायची आणि लिप बाम लावल्यावरतीच आपल्याला makeup ला आपल्याला सुरुवात करायची आहे. इथे मी सगळं माझं स्किन केअर केलेलं आहे, फक्त इथे मॉइश्चरायझर लावलंय ते मी लावते आणि आपण आपल्या makeup ला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिलं आपल्याला वापरायचं आहे मॉइश्चरायझर. आणि तुम्ही माझा हा जर makeup लुक बघितला, तुम्ही डायरेक्ट व्हिडिओ चालू करून देखील makeup करू शकता आणि तुम्हाला मॉडर्न साडीवरती कसा makeup करायचा हा डाऊटच राहणार नाही. त्यामुळे नक्की बघा आणि नक्की करून सांगा मला की तुम्हाला हा makeup लुक कसा वाटला. मॉइश्चरायझर लावून झालाय, आता 10 मिनिट थांबायचं, चेहरा छान मॉइश्चराइज होऊ द्यायचा आणि त्यानंतर आपल्या makeup ला आपण सुरुवात करूया. makeup मध्ये सगळ्यात पहिली स्टेप असते ते म्हणजे आपलं प्रायमर. सो प्रायमरसाठी इथे मी यूज करते हा प्रायमर, जो की आहे इल्युमिनेटिंग स्विस ब्युटीचा प्रायमर. तो खूप सुंदर असा प्रायमर आहे आणि मी ब्राईड असाल तर तुमच्याकडे हा प्रायमर असलाच पाहिजे असं मला तरी वाटतं. छान ग्लोई makeup देतो तुम्हाला तो. छोटासा ड्रॉप घ्यायचा. हायलाइटिंग प्रायमर आहे, इल्युमिनेटिंग प्रायमर आहे, ग्लो सोबतच प्राईम करण्याचं देखील तो काम करतो. सगळ्या प्रोडक्टची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल आहे.
आता लावल्यावरच तुम्हाला समजलं असेल ना की ग्लो किती छान आलाय. तर हा ग्लो आहे थोडासा कमी होतो जेव्हा आपण makeup करतो त्यावेळी, पण छान दिसतो. आता आपण डिस्को बॉल दिसतोय पण ठीक आहे, आता थोड्या वेळाने आपला ग्लो थोडासा कमी होऊन जाईल आपण जेव्हा वरती फाउंडेशन कन्सिलर लावणार आहोतच. सो हे लावून झाल्यावरती आपल्याला वळायचं आपल्या फाउंडेशनकडे. फाउंडेशनसाठी इथे मी यूज करते हे मिला ब्युटीचं फाउंडेशन. माझं हे ट्यूब फाउंडेशन आहे, परंतु मला हे खूप जास्त आवडतं. मी इथे बॅक हँडला हे घेतेय आणि ह्याला तुम्हाला अशा प्रकारे वॉर्मअप करून घ्यायचंय, ऍक्टिव्ह करून घ्यायचंय, जेणेकरून ते तुमच्या हातावरती छान ऍक्टिव्ह झाल्यावरती ना तुमच्या चेहऱ्यावरती छान तो इफेक्ट येतो. जास्त लावायचं नाही, आपल्याला मिनिमल makeup करायचा आहे, उगाच जास्त काहीतरी करायचं नाहीये. आणि आपण डोळ्यांच्या इथे ना कन्सिलर लावणार आहोत, त्यामुळे ते फाउंडेशन लावायचं नाहीये. आता इथे फाउंडेशन लावून झालंय. आपल्या ब्युटी ब्लेंडरने आपण ह्याला छान ब्लेंड करून घेऊया. आता उरलेलं फाउंडेशन मी ते ब्युटी ब्लेंडरवर घेतलं आणि त्याला आपण ब्लेंड करून घेतो या साईडने. हा पूर्ण डॅम केलेला ब्युटी ब्लेंडर आहे. फाउंडेशन छान ब्लेंड झालंय. आता आपण वळतोय आपल्या कन्सिलरकडे. आता कन्सिलर कधी लावायचा असतो, तर कन्सील करायचं असेल, समजा तुम्हाला डार्क स्पॉट म्हणजे घालवायचे असतील, लपवायचे असतील, तर तुम्ही ते आधी केलं तरी चालतं. आणि समजा हायलाइटिंग करायचं असेल तर नंतर करायचं. तर मला इथे हायलाइटिंग करायची होती, सो मी इथे वापरणार आहे हा मार्क्सचा पॅलेट आणि त्याच्यामधला मी हा शेड घेतेय आणि तो लावून मी त्याला ब्लेंड करते. आता याला छान ब्लेंड करून घेऊया. ब्लेंडिंगसाठी हा ब्रश यूज करतेय मी.
कन्सिलर लावून झालंय, छान आपला बेस सेट आहे. बघू शकता तुम्ही आता बेस कसा वाटतो, एकदम काहीतरी व्हाईट व्हाईट केलं असं अजिबात वाटत नाहीये. त्यानंतर आपल्याला आता बेस पूर्ण सेट करून घ्यायचा असतो. आता तुम्ही बेस नाही जर सेट केलात ना तर तुमचा क्रॅक पडण्याची शक्यता असते. थोडा वेळ थांबायचं आणि लगेच बेस सेट करून घ्यायचा. आता किती वेळ थांबायचं तर फक्त 1 मिनिट थांबायचं, थोडासा बेस सुकू द्यायचा आणि मग पण सेट करून घ्यायचा. सेटिंगसाठी इथे मी यूज करतेय ऑलिव्हाचा हा पॅनकेक, जो की वॉटरप्रूफ आहे. हा पॅनकेक लावल्यावर तुम्ही अक्षरशः पाणी असं मारलं ना तरी ह्याने तुमचा makeup अजिबात निघणार नाही. त्यामुळे हा पॅनकेक मी तुम्हाला सजेस्ट करते, कारण सध्या भलेही हिवाळा चालू आहे, भलेही तुम्ही म्हणाल की माझा makeup निघणार नाही, पण काय होतं खूप क्राऊड जेव्हा असतो ना त्या टायमिंगला तुमचा makeup हळूहळू का होईना ते घामाने भीतीने ते नवीन आपण आयुष्यात जात असतो, त्यामुळे त्या भीतीने वगैरे आपल्याला घाम थोडासा फुटतो, तर त्यामुळे आपण थोडासा हा वापरायचा. अशा प्रकारचा आहे हा बघा. सो हा थोडा थोडा लावायचा आहे, खूप जास्त असा लावायचा नाहीये. ब्रश मध्ये डिपॉझिट करायचा आणि त्यानंतर थोडा थोडा लावायचा आणि सुरुवात करून डोळ्यांपासून. एक्स्ट्रा असेल टॅप टॅप करा आणि डोळ्यांपासून सुरुवात करा. ब्रश कडे अजिबात लक्ष देऊ नका, ब्रश तुटलेला आहे. सेटिंगसाठी जेवढा उपयोगी आहे तेवढाच लावायचा, उगाच जास्त लावायचा नाही. त्या जास्त तुम्ही लावलात कॉम्पॅक्ट तर तुमचा बेस जो आहे तो खराब दिसतो आणि makeup फुटतो. मी वापरलेल्या साडीची लिंक, ब्लाऊजची लिंक आणि काही ज्वेलरी वेअर करणार आहे त्यांची लिंक, सगळ्यांची लिंक, प्रोडक्टची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. मग घ्यायची असेल तर नक्की जाऊन घ्या. सगळं काही अफोर्डेबल आहे, काहीच महाग नाहीये. सो अशा प्रकारे बेस सेट झालाय. आता आपण आय makeup कडे येऊया, जो आपला की आहे ते जर तुम्ही व्यवस्थित केलं ना तुमचा makeup खूप ऑसम होतो. तर आय makeup साठी इथे मी यूज करते हा SFR चा hated and love palette, hated with love palette. So ह्यामधला me use करणार आहे हा वाला कलर. आज जो तुम्हाला मी आय makeup दाखवणार आहे तो तुम्ही कुठल्याही साडीवरती करू शकता. जर तुम्हाला नॉर्मल makeup, सटल makeup हवा असेल तर कुठल्याही कलरच्या साडीवर तुम्ही तो करू शकता. युनिव्हर्सल असा आय makeup दाखवतेय. सगळ्यात पहिलं काय करायचं, एक ब्रश घ्यायचा आहे आणि त्याने हा जो कलर आहे तो डिपॉझिट करायचा. असा कलर बहुतेक पॅलेटमध्ये असतो. एक्स्ट्रा असेल काढून टाकायचं आणि त्यानंतर तुम्हाला ज्या करायचं आहे तिथे करा. पहिलं गोष्ट म्हणजे इथे असं पूर्ण आयलिडवर तुम्हाला पसरून घ्यायचं आहे, खूप थोडा थोडा लावायचा आहे. तुम्ही बघू शकता मी खूप थोडा थोडा लावलाय. झाला. सेम असंच तुम्हाला दुसऱ्या डोळ्यांना करून घ्यायचंय, पण त्याआधी मी तुम्हाला हा डोळा पूर्ण दाखवते. हा लावून झालेला आहे. आता तुम्हाला याच्यावरती एक ब्लॅक कलर घ्यायचा आहे किंवा एखादा ब्राऊन कलर तुम्ही घेऊ शकता, तो घ्या, किंवा एखादे पेन्सिल असेल तुम्हाला आयब्रो पेन्सिल तर तुम्ही ते घेऊ शकता. तर माझ्याजवळ इथे तुम्हाला मी दाखवते अशा प्रकारचा आयब्रोचा कलर आहे जो मी आयब्रोसाठी यूज करते. सो त्यातलाच मी ब्लॅक कलर घेते हा वाला. सो याला मी पिक करतेय आणि हा मी माझ्या आयलाइनर कशा प्रकारे लावतो तसं लावून त्याला मर्ज करणार आहे. आता ह्याला छान असं एखादं ब्रश घ्यायचं आणि थोडंसं मर्ज करायचं. आता मर्ज का करायचं असतं तर हार्श लाईन दिसू नयेत ना म्हणून. डन. आता हा मर्ज झाला छान असा, किती सुंदर असा शांत असा. तुम्ही डस्की स्किनचे आहात, कुठल्याही स्किन टोनचे आहात, हा आय makeup तुम्हाला सुंदर दिसणार. याच्यावर तुम्हाला काहीच करायचं नाहीये. नॉर्मली आयलाइनर घ्यायचंय तुम्हाला आणि आपण जसं नॉर्मल आयलाइनर लावतो ना तसं लावून घ्या, एकदम नॉर्मल.
बघा झालं, एवढाच आय makeup तुम्हाला करायचा आहे, याच्यावरती काहीही करायचं नाही. सेम आता ह्या डोळ्यांना आपण व्यवस्थित लावूया सगळं, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजून येईल. सगळ्यात पहिलं हा डोळा करून घेते आणि नेक्स्ट आपल्या मुंहकडे वळते.
हा मी टॉक टाईमच व्हिडिओ बनवणार होते, पण झालं असं की नेमका माईक लावायला मी विसरले आणि मला ते एडिट करताना समजलं, त्यामुळे आता इथे मला व्हॉइस ओव्हर करावा लागतोय. तर सगळ्यात पहिलं मी तुम्हाला इथे सांगते, बाकी काही नॉर्मल म्हणजे वेगळं असं नाही आहे, जे मी तुम्हाला दाखवलेलं आहे सांगितलेलं आहे तेवढंच करायचं आहे. त्यानंतर आता इथे ना मी जो आय makeup करायला सुरुवात केलेला आहे तो नॉर्मल आपण जो काही कलर घेतला आहे ना तोच कलर तुम्हाला पिक करायचा आहे. ब्रशमध्ये असेल तोच, एक्स्ट्रा काही कलर पिक करू नका आणि तेवढाच कलर डोळ्यांच्या खाली लावून घ्या, झालं. त्यानंतर आयब्रोज सेट करायचे आहेत. जे काही प्रोडक्ट असतील, तुम्हाला कुठल्या प्रोडक्टची लिंक हवी आहे त्या प्रोडक्टचं नाव मला कॉमेंट करा. काय होतंय कधी कधी आपला डिस्क्रिप्शन बॉक्स जो आहे ना त्याच्यामध्ये खूप लिमिट आहे की एवढेच आपण लिंक टाकू शकतो किंवा एवढेच लेंदी लिंक टाकू शकतो, त्यामुळे सगळ्या प्रोडक्टची लिंक तिथे खाली येत नाही आहे, त्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम होतोय, त्यामुळे मी लिंक खाली देत नाही आहे. तुम्हाला ज्या प्रोडक्टची लिंक हवी आहे मला सांगा, मी लगेच तुम्हाला ती लिंक शेअर करते. सो इथे आता मी आयब्रोची जी काही शेपिंग्स वगैरे आहे किंवा आयब्रो जे फील करायचे आहे ते फील करून घेते. बस आयब्रोज फील झाल्यावरती तुम्हाला आता आपल्या नेक्स्ट स्टेपकडे वळायचं आहे. तो आयब्रोज फील झाल्यावरती आपली नेक्स्ट स्टेप असते ती म्हणजे मस्कारा. आता मी जो काजळ आहे ते सगळ्यात लास्टला लावून घेणार आहे, कारण मला असं वाटलं की काजळ लास्टला लावण्यासाठी, कारण मी ना ॲक्च्युली दोन काजळ प्रेफर करणार होते, एक तर व्हाईट काजळ आणि ब्लॅक काजळ. सो नंतर मी ठरवलं की याच्यावर व्हाईट जाईल की ब्लॅक जाईल. मला थोडंसं व्हाईट लावायचं होतं कारण थोडासा वेगळा काहीतरी लुक हवा होता म्हणून. पण नंतर मला असं वाटलं की नाही, याच्यावरती ब्लॅक छान दिसेल म्हणून मी ब्लॅक काजळच प्रेफर केलं आहे. लास्टला तुम्हाला मी काजळ लावताना दाखवणार आहे, तो पूर्ण बोलतानाचा व्हिडिओ आहे, तुम्हाला तो समजून जाईल. सो तुम्हाला जो मस्कारा वाटतो तो लावा, तुमच्याजवळ जो असेल तो लावा. फक्त मस्कारा वॉटरप्रूफ असला पाहिजे हे लक्षात ठेवायचं. मस्कारा कधीही घेताना नॉर्मल मस्कारा घ्यायचा नाही, मस्कारा असेल तर तो कायम वॉटरप्रूफ घ्यायचा, नॉर्मल मस्कारा कधीच यूज करायचा नाही. कारण काय होणार, जर तुम्ही नॉर्मल मस्कारा यूज करताय तर साधा घाम जरी आला ना तरी तो खाली येतो मस्कारा आणि त्याचा काहीच उपयोग नाही आहे नंतर. आणि नॉर्मल मस्कारामध्ये फुकट पैसे घालवण्यापेक्षा ना वॉटरप्रूफ मस्कारा देखील साधारणतः 150 पासून सुरुवात होत आहे, त्यामुळे तुम्ही नॉर्मल 150 रुपये घालवू शकता. सो आता इथे मस्कारा लावून झाला आहे छानपैकी. आता वळतोय आपल्या नेक्स्ट स्टेपकडे. आणि समजा जर मस्कारा चुकून जर तुमच्या चेहऱ्यावर लागला तर ड्राय होऊ द्यायचा आणि त्यानंतर पावडरच्या सहाय्याने थोडासा स्पुलीच्या सहाय्याने तो काढून टाकायचा. एवढंच करायचं आहे तुम्हाला. असं जर हवं असेल ना काही व्हिडिओ तुम्हाला मी एकदा शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवेन, आता इथे दाखवत नाही आहे, पण जर लागला तर असं करून घ्या. त्यानंतर फेस makeup राहिला आहे, एक तर राहिला आपला हायलायटर, ब्लश आणि कॉन्टोर. सो सगळ्यात पहिले कॉन्टोर करून घेते. आता अशा प्रकारे आपला फेस असेल, समजा जर तुमचा जर चबी फेस असेल किंवा तुम्हाला असं वाटतंय की मला माझ्या फेसला कॉन्टोर करायची गरज आहे तर तुम्ही कॉन्टोर करू शकता. तर कॉन्टोर कसं करायचं, आणि कशा प्रकारे करायचं असतं ना हे सगळं माझ्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोडेड आहे. तुम्हाला माझे जाऊन व्हिडिओ बघावे लागतील, तिथे जाऊन बघायचं की कशा आपण कॉन्टोर कसं करू शकतो, कुठल्या फेससाठी कशा प्रकारचं कॉन्टोर केलं जातं, हे सगळं तिथे दिलेलं आहे, तुम्ही तसं जाऊन करू शकता. त्यानंतर कॉन्टोर केल्यावरती आपण आपल्या ब्लशकडे वळतोय आणि जे कॉन्टोरिंग असतं ना ते अशा कॉन्टोरने करा जे चांगल्या ब्रँडचं असेल आणि छान दिसून येईल. काहीही जर कलर तुम्ही वापरलात ना तर ते कॉन्टोर खूप असं दिसतं तिथे काहीतरी लावल्यासारखं, तसं दिसता नाही म्हणून वापरायचं. त्यानंतर इथे मी ना मायग्लॅमचा हा पॉपॅक्सोचा हा जो पॅलेट आहे त्याने मी माझं ब्लश लावते. मी दोन्ही कलर मिक्स करून ब्लश लावते. एकामध्ये ट्रान्सलुशन पावडर आहे, दोन ब्लश आहेत आणि एक हायलायटर आहे याच्यामध्ये. सो दोन्ही मिक्स करून मी लावते इथे, कारण मला असं वाटतं की दोन्ही मिक्स केल्यावरती एक वेगळा छान कलर निघून येतो, म्हणून मी तसं करते. बाकी तुम्ही एक एक लावलात तरी छानच दिसणार आहे आणि दोन्ही मिक्स करून जर तुम्ही लावून बघितलात ना तर असा तो शेड बनतो जो कुठल्याही स्किन टोनला छान दिसतो. तुमचा कुठलाही स्किन कलर असेल तर त्याला तो छानच दिसणार आहे. तुम्ही भलेही डार्क स्किन टोनचे आहात किंवा तुम्ही अत्यंत फेअर स्किन टोनचे आहात ना तरी देखील तुम्हाला तो छानच दिसणार आहे. त्यामुळे तुम्ही तसं करू शकता. आणि याच पॅलेटमधला मी एक हायलायटिंगसाठी जो आहे तो मी लावते. सो दोन्ही मी ते करून घेतलेलं आहे व्यवस्थितरित्या. आणि आता आपला फेसचा makeup ऑलमोस्ट डन झालेला आहे. आता इथे तुम्हाला फक्त राहिलं आहे ते म्हणजे तुमची लिपस्टिक आणि सेटिंग स्प्रे, तो दोन्ही लावून घ्यायचं छान असं आणि तुमचा makeup पूर्ण डन होऊन जातो. आता मी इथे लिपस्टिकसाठी यूज करणार आहे इलेटिनची लिपस्टिक. हिचा शेड हवा असेल मला कॉमेंट करा की इलेटिनच्या लिपस्टिकचा शेड दे म्हणून, मी तुम्हाला सांगेन, कारण माझ्याकडे साधारणतः इलेटिनची लिक्विड लिपस्टिक जर कुठली असेल तर हीच आहे, त्यामुळे मी नक्की सांगेन. सो तुम्हाला जर तुम्हाला वाटलं की लिप लाईन करून घ्यायचं असेल तर तुम्ही ते करू शकता, पण जर तुमच्याजवळ अशा प्रकारची लिपस्टिक असेल ना तर ती लावून घ्या. आणि अशा प्रकारच्या makeup वरती किंवा अशा प्रकारच्या साडीवरती ना तुम्हाला एक अशी लिपस्टिक हवी जी ब्राऊन थोडीशी असेल किंवा थोडीशी न्यूड असेल, थोडीशी ऑरेंज शेडकडे जाणारी असेल, अशा प्रकारची तुम्ही लिपस्टिक लावलीत ना तर तुमचा चेहरा अजून खुलून दिसतो. पण जर तुम्ही डार्क स्किन टोनचे असाल ना तर ह्या शेडकडे जाऊ नका. आणि जर तुम्ही मीडियम स्किन टोनचे आहात किंवा तुम्ही फेअरवाले आहात तर ह्या शेडकडे जाऊ शकता, पण डार्क असाल थोडासा ह्याच्यापेक्षा ब्राऊन शेड तुम्ही वापरला तर खूप छान दिसेल. ब्राऊनमध्ये तो पण मरून शेड असतो तो वापरू शकता तुम्ही ह्याच्यावरती, पण ह्या शेडकडे चुकूनही जायचं नाही डार्क शेडवाल्यांनी, कारण हा शेड त्यांना ऑफ व्हाईट करणार आणि त्यांचा कलर अजून डार्क दिसतो, त्यामुळे हे सगळं हे करायचं नाही. त्यानंतर एक छानसा सेटिंग स्प्रे मारून घ्यायचा आणि आपला makeup इथे डन होतोय. आणि तुम्हाला ना लास्टला इथे मी काजळ लावून दाखवेन आणि माझा लास्ट जो काही makeup जो आहे तो तुम्हाला मी दाखवेन, तो तुम्हाला समजून जाईल की मी कशा प्रकारे ती दिसते. सो आता चेक करूया आपण आपला makeup लुक.
सो आपला लास्ट राहिलं होतं काजळ. सो काजळसाठी इथे मी यूज करत आहे हा मिस क्लिअर काजळ.
सो झालेला आहे आपला लुक. आता बघू शकता काजळमुळे फक्त किती छान लुक आलाय. सो अशा प्रकारे आपला makeup इथे खूप सुंदररित्या झालेला आहे. आता आपण ज्वेलरी वगैरे वेअर करूया आणि बघूया आपला लुक कसा दिसतो. आता तुम्ही ह्या लुकवरून बघू शकता किती सुंदर आणि सटल असा लुक झालेला आहे, जो तुम्ही कुठल्याही साडीवरती करू शकता. आणि सोबतच हा मॉडर्नचा लुक असेल ना तर खूप सुंदर वाटतोय. आता तुम्ही बघा, मी सगळी ज्वेलरी वगैरे वेअर केलेली आहे आणि खूप सुंदर असं कलेक्शन मी इथे घातलेलं आहे तुम्हाला. जर तुम्हाला याच्यामध्ये काहीही बाय करायचं असेल मला नक्की सांगा, सगळ्याची लिंक तुम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये मिळून जाईल, त्यामुळे नक्की घेऊन जा. आणि सोबतच तुम्हाला सांगते, हे मी लावले ते फेक नेल्स आहेत. जर तुम्हाला याची देखील लिंक हवी असेल त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. सगळं जे काही वेअर केलं सगळं मिशोवरून आहे आणि एवढं सुंदर लुक तुम्हाला मिशोवरून भेटत असेल तर गो फॉर it guys, घ्याच. आणि हा लुक कसा झाला हे मला नक्की सांगा. तुम्हाला आवडला असेल तर मेक शुअर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा आणि केलं असेल तर thank you so much. आता भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. Take care, bye bye, love you all.